जम्मू काश्मीरच्या थंडगार हवेमध्ये आता महाराष्ट्राच्या राजकारणाची उष्णता वाढत चालली आहे. त्याचं कारण म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde सध्या चंद्रहार पाटील आयोजित महारक्तदान यात्रेनिमित्त श्रीनगर आणि जम्मूच्या गल्लीबोळात शिवसेनेचा भगवा घेऊन फिरताना दिसले. शिंदेंच्या शिवसेनेसाठी हा केवळ दौरा नाही तर उत्तर भारतातील संघटन विस्ताराचा रोडमॅप असल्याचं बोललं जात आहे. विरोधकांनी मात्र या दौऱ्यावर टीका केली आहे. या दौऱ्याच्या निमित्तानं शिंदेंना काश्मीरच्या थंडीतून नेमकं काय साध्य करायचंय तेच समजून घेऊया या रिपोर्टमधून. लोकसभेला ठाकरेंकडून sangli ची जागा लढवलेल्या डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांनी हल्लीच शिंदेंसोबत जात हाती धनुष्यबाण घेतला. प्रवेशानंतर दोनच महिन्यात चंद्रहार पाटील एक हजार तरुणांना घेऊन काश्मीरमध्ये पोहोचले. एक हजार तरुणांकडून जवानांसाठी रक्तदान करण्यात आलं. मात्र या दौऱ्यातून अधिक चर्चा रंगली ती शिंदेंना काश्मीरमध्ये इतका रस का आहे याची.
उपमुख्यमंत्री eknath shinde हे काश्मीरमध्ये पोहोचलेले आहे. श्रीनगरमध्ये त्यांचं जंगी स्वागत करण्यात देखील आलेलं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी आहे ते जम्मू काश्मीरच्या पारंपरिक नृत्यांनी त्यांचं जे स्वागत आहे ते या हॉटेलमध्ये आहे ते सध्या करण्याचं सर्व नियोजन आहे ते केलेलं आहे. आपण पाहतोय हा अशा प्रकारे या ठिकाणी काश्मीरी नृत्य आहे ते पारंपरिक पोशाख घालून या ठिकाणी केलं जातं. तर या ठिकाणी आहे ते दुसऱ्या ठिकाणी आपल्याला हे सर्व पदाधिकारी आहेत ते पाहायला मिळत आहेत.
खरं तर आज मी मला सांगायला अभिमान वाटतोय, कारण हा कार्यक्रम करणं एवढं सोपं नाही. आज बघणाऱ्यांना, टीव्हीवर बघणाऱ्यांना वाटत असेल किंवा मोबाईल बघणाऱ्यांना वाटत असेल, पण खरं तर हे काम करायचं खरोखर कुणाच्यातही दम नव्हता. तो दम खरोखर आज तुम्ही माझ्यासाठी टाळ्या वाजवता, पण हे खरोखर चंद्रहार पाटील हे फक्त एक निमित्त आणि एक माध्यम आहे. खरं ह्या सगळं संपूर्ण सिंदूर महारक्तदान यात्रेचं श्रेय आदरणीय शिंदे साहेब आणि सामंत साहेबांना मी देतो.
हे रक्तदान आपल्या भारतीय सीमेवर लढणाऱ्या सैनिकांसाठी केलंय. हा फरक आहे. रक्तदान शिबिर अनेक आयोजित होतात, पण आता हे सिंदूर महारक्तदान यात्रा सुरू केलेली आहे तुमच्या या चंद्रहार पाटील यांनी. मला अभिमान आहे की बाराशे लोक, तेराशे लोक इथं जम्मू काश्मीरमध्ये आणणं आणि त्याची नोंदणी करताना नऊ हजार आठशे लोकांनी नावं नोंदवणं हा इतिहास.
हे अशा प्रकारे शिंदेंचं स्वागत झालं. बरं, शिंदे पहिल्यांदाच काश्मीरमध्ये गेलेत असंही नाही. याआधी पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर सुद्धा शिंदेंनी मदतीचा हात देण्यासाठी जम्मू kashmir जवळ केलं होतं. मात्र यातून शिंदेंना नेमकं काय साध्य करायचंय हा प्रश्नही पडतो. उत्तरेच्या राजकारणात एंट्री करण्याचा प्रयत्न असू शकतो.
जम्मू काश्मीरमध्ये हिंदुत्ववादी नेता म्हणून प्रतिमा तयार करणं, राज्याबाहेर पक्षाची ताकद वाढवून राज्यात महायुतीत बार्गेनिंग पॉवर वाढवणं, महाराष्ट्राबाहेर ताकद वाढवून केवळ महायुती नव्हे तर एनडीए मधलं आपलं स्थान मजबूत करणं, ही सारी संभाव्य कारणं शिंदेंच्या राजकारणाला आणखी बळकट करणारी ठरू शकतील. दरम्यान या दौऱ्यावर संजय राऊतांनी टीका केली असली तरी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांनी कौतुक केलंय.
पर्यटनाला जातात ते, इथे महाराष्ट्रात काही काम नाही आहे. महाराष्ट्रात त्यांना फडणवीस त्यांचा भ्रष्टाचार, त्यांची अरेरावी ही मान्य करत नाहीत. त्याच्यामुळे थंड हवेच्या ठिकाणी ते जात असतील तर त्यांच्या प्रकृतीसाठी उत्तम गोष्ट आहे. कदाचित ते जम्मू काश्मीरचे राज्यपाल म्हणून मला पाठवा, मी जम्मू kashmir पाहून येतो, हे पाहायला गेले असतील. महाराष्ट्रात काही काम नाही, जम्मू काश्मीरचं राज्यपाल म्हणून मला हिमालयात पाठवा, अशी एक त्यांच्या मनामध्ये अशी इच्छा असेल.
गेल्या वेळेस सुद्धा जर आपण बघितलं तर भाजपकडनं इथं फार वेगळ्या पद्धतीचं राजकारण केलं गेलं. हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं आणि भाजपच्या महाराष्ट्राच्या नेत्यांकडनं या राज्यामध्ये तिथं झाला. पण eknath shinde साहेब तिथं जेव्हा गेले ते कदाचित घरापर्यंत पोहोचू शकेल नाही, पण कार्यकर्त्याच्या माध्यमातून ज्या मुस्लिम एका सामाजिक कार्यकर्त्याचा मृत्यू तिथं झाला होता, लोकांना मदत करताना त्याच्या घरासाठी त्यांनी मदत केली eknath shinde साहेबांची. जी चांगली गोष्ट आहे ती चांगलीच आहे, त्या गोष्टीचं आम्ही स्वागत करतो.
कोतं मन, त्यांची खालची पातळी हे दाखवण्याचा प्रयत्न करतायत आणि अशा प्रकारची विधानं करतायत, त्याची त्यांना लाज वाटायला पाहिजे. कारण जो जो अडचणीतला माणूस आहे त्याला मदत करण्याचं काम जर कोण करत असेल तर ते आदरणीय eknath shinde साहेब. घरात बसून कोणाची मदत होत नाही, फेसबुक समोरून कोणाची मदत होत नाही, तर रस्त्यावर उतरून सीमेवर जाऊन लोकांची मदत केली जाते. याला eknath shinde म्हणतात. त्यांच्या उंचीपर्यंत हे लोक पोचूच शकत नाही.
राज्याच्या राजकारणात यावरून चर्चा, टीका, प्रतिटीका होत असली तरी मुळात जम्मू काश्मीरच्या स्थानिकांना शिंदेंविषयी काय वाटतं तेही महत्वाचं आहे.
बस यही हमें दो तीन महीने हो गए शिंदे साहब को जानते हुए. इससे पहले भी हमारे पास बहुत से पार्टी आया, मगर किसी पार्टी ने काम नहीं किया है. मगर शिवसेना पे हमें एक भरोसा है कि वह हर एक कश्मीरी का काम करेगा.
जी, वो मैं तो ये कहूँगा कि उसको कोई लालच वोटों की नहीं है, तो फिर भी eknath shinde ने वहाँ से आके हमें मकान बनाने का कहा, मदद की और हमारा साथ दिया और हमारे उस गम में हमें हिम्मत देते रहे. तो हम बहुत बहुत शुक्रिया उसका करेंगे और उम्र भर साथ निभाएंगे.
शिंदेंना उत्तरेत आपले पाय रोवायचे असतील तर जम्मू काश्मीरची जमीन खरंच त्यासाठी भुसभुशीत आहे का?
ज्या मातीनं अनेक वर्ष दहशतवादी कारवायांमुळे रक्ताचा लाल रंग पाहिलाय, त्या मातीत शिंदेंच्या शिवसेनेच्या भगव्याला किती पसंती मिळते हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. मात्र या महारक्तदान यात्रेतून शिंदेंनी जम्मू काश्मीरमध्ये असलेला आपला रस दाखवून दिलाय आणि त्यासाठीच्या कामालाही सुरुवात केली आहे हे नक्की. जम्मू काश्मीरहून निखिल चव्हाणसह विक्रांत शिंदे, pudhari news.